श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मेहनत तर सगळेच लोक करतात, कष्ट करतात, आपापल्या परीने त्या कष्टाचं फळही आपल्याला मिळतं. पण त्याच्यासाठी तरीसुद्धा आपण कुठेतरी कमी पडतो आहे असं आपल्याला वाटत असतं. प्रत्येक व्यक्ती समृद्ध झाला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला पैसा, सुख, समाधान सगळ्या गोष्टी भेटल्या पाहिजेत. म्हणूनच आजच्या या चॅनलवरती मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या कृपेने जे काही मला माझ्या आयुष्यामध्ये अनुभवाने मिळालेले जे मला उपाय आहेत ते मी तुम्हाला या चॅनलवरती रोजच्या रोज सांगणार आहे. श्री लक्ष्मीला, लक्ष्मी मातेला कसं प्रसन्न करून घ्यायचं, कशी ती आपल्या आयुष्यामध्ये स्थिर राहायला हवी आणि ती कशी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुख समाधान देईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपण छोटे छोटे उपाय बघणार आहोत. तर आजचा आपला एक छोटासा उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे. आजच्या उपायामध्ये आपण दर शुक्रवार, तर श्रावण महिना चालू झालेला आहे, तर श्रावण महिन्यामध्ये किंवा दररोज जे लोक, खूप काही लोक असे आहेत की दररोज करतात आणि ते आपल्याला ते लक्ष्मीला प्रसन्न करून घेतात. लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी दर शुक्रवारी तुम्ही श्रीम श्रीम या शब्दाची 11 वेळा जप करा. अशा या शब्दाचा 11 वेळा तुम्ही जप केला, या मंत्राचा जर तुम्ही 11 वेळा जप केला तर तुम्हाला काय फरक पडतोय ते तुम्हाला एका आठवड्यामध्ये, तुम्हाला 2 आठवड्यामध्ये तुम्हाला लगेच जाणवेल. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, रोज दर शुक्रवारी तुम्हाला श्रीम या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा करा, 21 वेळा करा, 7 वेळा करा, जेवढं जमेल तेवढा तुम्हाला करायचा आहे. आणि त्याच्यानंतर लक्ष्मी मातेला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, खीर नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर हा होता आजचा छोटासा आपला उपाय. प्लीज एकदा ट्राय करून बघा, प्रयत्न करून बघा आणि नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.